अभिनेता अभिषेक बच्चनचे ऐश्वर्या रायपूर्वी करिश्मा कपूरसोबत लग्न जुळले होते. दोघांचा साखरपुडा सुद्धा झाला होता. पण करिश्माच्या होणाऱ्या सासूबाई अर्थातच अभिषेकची आई जया बच्चन यांच्यामुळे हे लग्न मोडले. नुकताच अभिषेक बच्चन याने त्रेचाळीसावा वाढदिवस साजरा केला. अभिषेक आणि करिश्माच्या नात्याची चर्चा त्यावेळी फारच रंगली होती, पण यामध्ये व्हिलन ठरली ती त्याची आई म्हणजे जया बच्चन. अभिषेक करिश्माचे लग्न नेमक्या कोणत्या कारणामुळे होऊ शकले नाही याविषयी या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. असे जुळले होते करिश्मासोबत अभिषेकचे सूत. आज अभिषेक बच्चन माजी जगतसुंदरी ऐश्वर्याचा पती आहे, परंतु अभिषेकच्या आयुष्यात आलेली पहिली तरुणी ही करिश्मा कपूर होती. करिश्मा अभिषेक बालपणापासून एकमेकांना ओळखत होते, परंतु प्रेमाची सुरुवात अभिषेकची बहीण श्वेताच्या लग्नानंतर झाली. श्वेताचे लग्न करिश्माच्या आत्याचा मुलगा निखिल नंदासोबत झाले आहे. लग्नादरम्यान दोघांची जवळीक वाढली होती. त्याच काळात अभिषेकला रेफ्युजी हा पहिला सिनेमा मिळाला. या सिनेमात त्याच्या ऑपोजिट करिश्माची धाकटी बहीण करीना कपूर होती. असे म्हटले जाते की करीना सेटवर अभिषेकला भाऊजी म्हणून हाक मारायची. करिश्मा नेहमी अभिषेकला भेटायला सेटवर यायची. अभिषेकचा पहिला सिनेमा फ्लॉप ठरला, मात्र दोघांचे प्रेम फुलतच गेले. जया बच्चन यांच्या एका अटीमुळे तुटले अभिषेक करिश्माचे नाते. अमिताभ यांनी त्यांच्या साठव्या वाढदिवशी अभिषेक करिश्माच्या साखरपुड्याची घोषणा केली होती. त्यावेळी सर्वांना अभिषेक करिश्माच्या प्रेमाविषयी समजले, परंतु दोघांच्या नात्याला कुणाची तरी नजर लागली. दोघांचा साखरपुडा झाला. अभिषेकसोबत लग्नानंतर करिश्माने सिनेसृष्टीत काम करू नये अशी जया बच्चन यांनी तिला अट घातल्याचे वृत्त लगेचच आले. ही अट करिश्माची आई बबिता यांना मात्र मान्य नव्हती. बबिता यांना पसंत नव्हता अभिषेक बच्चन. करिश्माची आई बबिताला अभिषेक आवडत नव्हता, तरी देखील करिश्माने त्याच्यासोबत साखरपुडा केला. त्या काळी अभिषेकचे अनेक सिनेमे फ्लॉप होत होते, तर करिश्मा आघाडीची अभिनेत्री होती. बबिता यांना भीती वाटायची की अभिषेक कधीच यशस्वी अभिनेता होऊ शकला नाही तर? अखेर करिश्मा आईपुढे झुकली आणि तिने स्वतः हे नाते संपुष्टात आणण्याचा निर्णय घेतला. या निर्णयानंतर कपूर आणि बच्चन कुटुंबात वाद झाल्याचेही म्हटले जाते. दिल्लीच्या व्यावसायिकासोबत करिश्माने केले होते लग्न. अभिषेकसोबत लग्न मोडल्यानंतर काही महिन्यातच करिश्माने घटस्फोटित संजय कपूरसोबत लग्न थाटले. पण करिश्मा आणि संजयचे नाते काही वर्षेच टिकले. दोघांचा घटस्फोट झाला आहे.
संजय कपूरने आरोप लावला होता की करिश्माने पैशांसाठी अभिषेक बच्चनशी लग्न मोडून माझ्याशी लग्न केले होते. आता संजय कपूरने प्रिया चटवालसोबत तिसरे लग्न केले आहे. करिश्मा कपूर आणि अभिषेक बच्चन यांचा लग्न न करण्याचा निर्णय योग्य होता की अयोग्य, व्हिडिओ खाली कमेंट करून सांगा. मनोरंजन विश्वासोबत देशभरातील महत्त्वपूर्ण बातम्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी prime news मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंटद्वारे अवश्य कळवा. पाहत रहा prime news Marathi.